येत्या एप्रिलमध्ये पुण्यात होणाऱ्या अतिशय नावाजलेल्या दुसऱ्या आंतरराष्ट्रीय ऑक्सफर्ड प्रीमियर लीगच्या खेळाडूंचा उत्साह अतिशय शिगेला पोहोचला आहे. नुकत्याच पुण्यात देशभरातील खेळाडूंचा सन्मानपूर्वक स्नेहमिलन समारंभ अतिशय दिमाखदार व उत्साहात ऑक्सफर्ड गोल्फ रिसॉर्ट येथे पार पडला आहे. या समारंभात खेळाडूंनी सहभागी होऊन सर्व संघातील खेळाडूंचा परिचय करून गोल्फ लीग अतिशय रंगतदार होणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. त्यामुळे यावर्षीच्या ओ पी एलमध्ये पुणेकरांना अतिशय चुरशीचे गोल्फ सामने बघायला मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या दिमाखदार समारंभाचे उद्घाटन गोल्फ इंडस्ट्री असोसिएशनचे अध्यक्ष व ऑक्सफर्ड गोल्फ रिसॉर्टचे संचालक अनिल सेवलेकर यांनी केले. तसेच त्यांच्या हस्ते प्रत्येक संघाच्या प्रायोजकांचे व खेळाडूंचे विशेष स्वागत करण्यात आले. यावेळी फिक्कीच्या माजी अध्यक्षा नीलम सेवलेकर, एस गोल्फिंगचे आदित्य मालपानी यासह खेळाडू आणि संघ प्रायोजक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या लीगमधील बिंदास्त boys, blistering birdies, Dubai falcons, eagle forces, Zingers, green gladiators, legacy club, Poona lions, Rosengarten tigers, Nagpur, Shubhan sunrisers, Softshell swingers, Sultan of swing, Zingers या सर्व संघातील खेळाडू आजच्या समारंभास उपस्थित होते. सर्वच संघातील खेळाडूंनी यावर्षीचा विजयी चषक जिंकण्याचा संकल्प केल्यामुळे यावर्षीची ऑक्सफर्ड प्रीमियर लीग अतिशय रंगतदार होणार असल्याचा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे.
तर ऑक्सफर्ड प्रीमियर लीग अ, पुण्यातली अ, अगदी नावाजलेली टुर्नामेंट आहे गोल्फसाठी. तर गोल्फ आता या देशामध्ये प्रचंड प्रमाणे वाढत चाललेलं आहे. आपण ही लीग का करतो? तर ह्याच्यामध्ये बारा टीम, टीम मेंबर्स, ऑक्शन होतो. त्याच्यामध्ये भरपूर इफोरा असतो की एक्साइटमेंट असते, ब्रदरहूड वाढतं, गोल्फिंग कम्युनिटीची मिळणं जुळणं भरपूर वाढतं, म्हणून हे लीग्स केल्या जातात. तर ह्या लीग्समध्ये दर टीमला एक पंधरा लोकांचं ऑक्शनमध्ये घेतलेले आहेत त्यांनी आणि हे पंधरा लोक असे एकशे ऐंशी लोक, बारा टीम. तर हे वेगवेगळ्या प्रकारचे फॉर्मॅट्स, ग्रीनसम, फोरसम असे वेगवेगळे फॉर्मॅट्स असतात गोल्फमध्ये. त्या फॉर्मॅटमध्ये हे ही स्पर्धा अ, एप्रिलच्या महिन्यामध्ये खेळल्या जाईल आणि त्या स्पर्धेनंतर विनर असणार, रनरअप असणार आणि हे सगळे गोष्टी होणार. बरेच स्पॉट्स प्राइजेस आहेत, बरेच स्पॉन्सर्स. आमचे स्पॉन्सर्सचा आम्हाला भरपूर म्हणजे अ, अ, कौतुक करण्यासारखं आहे की एवढे सारे स्पॉन्सर्स सगळे हे स्पॉन्सर करतात, कारण त्यांनाही वाटतं की बाबा आपण हा स्पोर्ट्ससाठी काय करता येईल, ह्याचं कसं प्रोत्साहन करता येईल. तर अ, मग ट्रेनिंग कॅम्प्स असतात, कोचिंग कॅम्प्स असतात. तर अशी ॲक्टिव्हिटी हे पुढचे दोन अडीच महिने चालत राहणार आहे आणि तेरा एप्रिलला ही टुर्नामेंट संपेल या वर्षाची, दोन हजार चोवीस. हां, आता काय झालं की आमचं एक पंधरा दिवसापूर्वी ऑक्शन झालं. ऑक्शनमध्ये सगळे प्लेयर एकमेकांना ठरले कोण कोणासाठी खेळणार आहे असे सगळे आणि वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये असतात. गोल्फमध्ये हँडिकॅप असतो, हँडिकॅपप्रमाणे ते सिलेक्ट होतात. आता अं, प्रॅक्टिस राऊंड सुरू होतील महिना दीड महिना, त्याच्यानंतर ही हे मॅच सुरू होतील. आणि सगळी आमची आयडिया अशी आहे की या सगळ्या पिरियडमध्ये पूर्ण पुण्या सिटीमध्ये हा स्पोर्ट किंवा हा गेम यंगस्टर्ससाठी एक प्रोत्साहन व्हावं आणि पब्लिसिटी ह्याची भरपूर करण्याची आमची इच्छा आहे. टुर्नामेंट आहे ह्याची एक एक लॉन्च पार्टी म्हणा किंवा एक सुरुवात म्हणा. आता सगळ्या टीम्स ठरलेल्या आहेत, आपसामध्ये भेटतील, मिळजूळ करतील. तर आज ही लॉन्च पार्टी आहे की बाबा एक काहीतरी you know सगळा उत्साह सगळ्यांचा हा बनवून ठेवण्यासाठी.
Steps with measured strides, just as a golfer calculates distance. The rhythm matches her heartbeat and her eyes scan the landscape. A graceful pivot, the approach shot lands her near the green.